नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, जिल्हा परिषद भरती रिझल्ट अपडेट मी तुम्हाला दिलेले आहे, कारण की जिल्हा परिषदचा निकाल मित्रांनो लवकरच लागणार आहे. दहा जुलैच्या आतमध्ये या ठिकाणी निकाल तुमचा जाहीर केला जाणार आहे. तर मित्रांनो, तुमचा निकाल लागल्याच्या नंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ही अतिशय महत्त्वाची स्टेप असते, कारण की बरेच विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये मित्रांनो या ठिकाणी कुठले डॉक्युमेंट्स त्यांच्याकडे नसल्यामुळे या ठिकाणी तुमचं पद जाऊ शकतं, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला डॉक्युमेंट्स काढून ठेवायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक या पदासाठी कुठले डॉक्युमेंट्स लागणार आहेत, कुठले डॉक्युमेंट्स तुमच्याकडे हवे असणार आहेत याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार. त्यामुळे व्हिडिओ हा इम्पॉर्टंट असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, तुमचा रिझल्ट लागल्याच्या नंतर तुमचं मेरिटमध्ये नाव आल्याच्या नंतर सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे तुम्हाला पोस्ट मिळवून देणारी जी स्टेप असते ती असते मित्रांनो तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. कारण की बरेच विद्यार्थी तुम्ही पोलीस भरतीमध्ये पाहिले असेल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये कटलेले आहेत. बरेच विद्यार्थी या ठिकाणी पुणे महानगर चिं पिंपरी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची भरती झाली, यामध्ये सुद्धा बरेच विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये कटलेले आहेत. जर मित्रांनो तुम्हाला सुद्धा जर तुमचा नंबर आला आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये जर तुम्ही कटले तर मित्रांनो तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. हा पश्चाताप व्हायचा जर नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. तुम्हाला डॉक्युमेंट काढायच्या तयारीला लागायचं आहे, कारण की डॉक्युमेंट्स काढण्यासाठी जवळपास तुमचे आठ ते नऊ दिवस कुठलेही डॉक्युमेंट्स काढा आठ ते नऊ दिवस जातात. त्यामुळे आजपासून आतापासून हा व्हिडिओ पहा, तुमच्याकडे कुठला डॉक्युमेंट्स नाही हे पहा आणि लगेच उद्यापासून तयारीला लागा, तुम्ही डॉक्युमेंट्स काढून घ्या. ठीक आहे. तर पहा मित्रांनो, जिल्हा परिषदचा रिझल्ट लागल्याच्या नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लागलेली डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जे काही डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहेत याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा या ठिकाणी मित्रांनो, पहा या ठिकाणी सर्वप्रथम तुमची जी काही शैक्षणिक पात्रता, ज्या पदासाठी तुमची शैक्षणिक पात्रता विचारली होती तर हे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. मग आता तुमच्यासाठी कुठली पात्रता विचारली होती, जर तुम्ही आरोग्यसेवक या पदासाठी अर्ज केला असेल तर तुमच्याकडे दहावीपर्यंतचे पूर्ण डॉक्युमेंट्स असणं गरजेचं आहे. दहावी डॉक्युमेंट्स जर असतील आणि तुम्ही जर आरोग्यसेवकचा फॉर्म भरते वेळ जर तुम्ही ग्रॅज्युएशन टाकला असेल तर ग्रॅज्युएशनचे पूर्णपणे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जर तुम्ही कास्टमधून फॉर्म भरला असेल तर तुमच्याकडे कास्ट असणं गरजेचं असणार आहे. कास्टमधून भरल्याच्या नंतर तुम्हाला नॉन क्रिमिलेअर विचारतात तर नॉन क्रिमिलेअर तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता काही विद्यार्थ्याचे नॉन क्रिमिलेअरची जी काही डेट संपलेली आहे अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीसला, सॉरी एकतीस मार्च दोन हजार चोवीसला संपलेले आहे. तर काय करायचं, अशा विद्यार्थ्यांनी हे जुनं जे काही तुमचं संपलेली डॉक्युमेंटची डेट आहे तर हे सुद्धा तुमच्याकडे ठेवायचं आहे. नवीनसुद्धा तुम्हाला काढावं लागणार आहे, नवीनसुद्धा तुम्हाला डॉक्युमेंट्स या ठिकाणी नॉन क्रिमिनल काढावं लागणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरते वेळेस कास्टमधून फॉर्म भरला त्यांना विद्यार्थ्यांना कास्ट लागणार आहे. वय व आदिवासी तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. नॅशनॅलिटी जर नसेल तर वय व आदिवासी तहसीलचं असणं गरजेचं असणार आहे. जर ते नसेल तुमच्याकडे तर का काढून घ्या. त्याच्यानंतर नॉन क्रिमिलेयरची व्हॅलिडिटी संपली असेल तर नॉन क्लिअर नॉन क्रिमिलेयरसुद्धा काढून घ्या. व्हॅलिडिटी जर असेल तर त्याला काही प्रॉब्लेम नाही, परंतु व्हॅलिडिटी जर संपली तर तुम्ही काढून घ्या. त्याच्यानंतर ज्या विद्यार्थिनीचं नाव बदलले तर असं मॅरिट सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं असणार, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर तुमच्याकडे ग्रॅज्युएशन जर टाकलं असेल, तुम्ही फॉर्म भरती वेळेस जर तुम्ही ग्रॅज्युएशन जर मेन्शन केलं असेल तर ग्रॅज्युएशनचे पूर्णपणे डॉक्युमेंट्स ओरिजिनल तुम्हाला या ठिकाणी लागणार आहेत, हे लक्षात ठेवा. आणि जर तुम्ही कास्ट व्हॅलिडिटी जर येस केली असेल तर तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटीसुद्धा असणं गरजेचं आहे. मात्र तुम्ही कास्ट व्हॅलिडिटी नो जर ना केली असेल तर मित्रांनो त्याला काही प्रॉब्लेम नाही, परंतु कास्ट व्हॅलिडिटी येस जर केलं तर तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी असणं गरजेचं आहे. आता काही विद्यार्थी म्हणतील की सर माझ्याकडे कास्ट व्हॅलिडिटी नाही, तर मित्रांनो कास्ट व्हॅलिडिटी तुमच्याकडे नसली तरीसुद्धा चालते, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही लागल्याच्या नंतर सहा महिन्यामध्ये तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी द्यावी लागते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे कास्ट तुमच्याकडे असली तरी चालेल, परंतु कास्ट व्हॅलिडिटी जर असली तर ठीक आहे, नसली तरीसुद्धा तुम्हाला लागले जॉईन झाल्यापासून सहा महिन्याचा वेळ कास्ट व्हॅलिडिटीसाठी दिला जातो, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर महत्त्वाचं डॉक्युमेंट्स जे असतं तुम्हाला ते म्हणजे मित्रांनो जर तुम्ही अपंग असाल तर किती टक्के अपंग असाल हे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणं गरजेचं असणार आहे. आता काही विद्यार्थी हंगामी फवारणीमध्ये फॉर्म टाकलेले तर अशा विद्यार्थ्यासाठी डॉक्युमेंट्स लागेल का? तर पहा मित्रांनो, जर तुम्ही हंगामी फवारणी म्हणजे पन्नास टक्क्यामध्ये फॉर्म टाकला असेल आणि तुमचं जर या ठिकाणी मेरिटमध्ये नाव जर आलं असेल आणि तुमच्याकडे हंगामी फवारणीचं जर प्रमाणपत्र जर नसेल तरीसुद्धा मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला बोलवलं जाणार आहे. आणि तिथं बोलवल्याच्या नंतर जर हंगामी फवारणीचे मुलं जर नसतील तर तुम्हाला या ठिकाणी जॉईन केलं जाणार आहे. परंतु तुम्हाला जॉईन केल्याच्या नंतर जवळपास मित्रांनो तीन स्टेपमध्ये म्हणजे मित्रांनो म्हणजे तीन प्रयत्नामध्ये तुम्हाला हे प्रमाणपत्र देणं गरजेचं असणार आहे. लागल्यापासून जवळपास एक ते दोन वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला देणं हे गरजेचं असणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे पन्नास टक्क्यामध्ये जास्तीत जास्त चान्सेस हे विद्यार्थ्यांना या ठिकाणी असणार आहेत. पन्नास टक्केचे विद्यार्थी या ठिकाणी भेटतील का? तर साहजिक आहे मित्रांनो पन्नास टक्केचे विद्यार्थी भेटत नाहीत, त्यामुळे गव्हर्नमेंटने या ठिकाणी अदर विद्यार्थ्यांना या ठिकाणी चान्स दिलेला आहे. आणि हे पन्नास टक्केचे काही प्रमाणपत्र एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून हे बंद झालेलं आहे, त्यामुळे हे प्रमाणपत्राचे विद्यार्थी जास्त तुम्हाला सापडणार नाहीत. त्यामुळे पन्नास टक्क्यामध्ये तुमचा जो काही कट ऑफ असणार आहे मित्रांनो साहजिकच कमी येऊ शकतो, लक्षात ठेवायचं आहे. अशा स्वरूपामध्ये तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंट्स तुम्हाला या ठिकाणी असणं गरजेचं आहे. डॉक्युमेंट काय लागतील तर परत एकदा सांगतो. पहा, पहिलं डॉक्युमेंट म्हणजे तुमचे शैक्षणिक डॉक्युमेंट्स म्हणजे जसे की दहावी दहावीची मार्क लिस्ट, त्याच्यानंतर दहावीची जी काही तुमची सनद हे सुद्धा तुम्हाला लागणार आहे. बारावीची मार्क मग बारावीची सनद, सनद ही खूप महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा, सनद ही खूप महत्त्वाची आहे. सनद जर तुमच्याकडे नसेल तर आत्ताच तुमच्या कॉलेजला डुप्लिकेट सनद तुम्ही काढू शकता, लक्षात ठेवा. किंवा तसं या ठिकाणी आपले जे काही तुमचा बोर्ड असेल या बोर्डामधून सुद्धा डुप्लिकेट सनद घेऊ शकता. आत्ताच तयारी लागा जर तुमच्याकडे नसेल तर. आणि जर तुमच्याकडे नसेल आणि जर तुम्ही या ठिकाणी डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन जर असाल तर मित्रांनो तुमचा नंबर या ठिकाणी कटणार आहे, लक्षात ठेवा. तुम्ही जर कास्टमध्ये फॉर्म टाकला असेल तर तुमच्याकडे कास्ट असणं गरजेचं आहे. कास्टची व्हॅलिडिटी जर असेल तर ठीक आहे, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर तुमच्याकडे महत्त्वाचं डॉक्युमेंट्स म्हणजे नॉन क्रिमिनल. ज्या विद्यार्थी नॉन क्रिमिनल गटामध्ये येतात तर या विद्यार्थ्यांनी नॉन क्रिमिनल काढून घ्या. जुनं नॉन क्रिमिनल जर असेल तर ते सुद्धा ठेवा, नवीन नॉन क्रिमिनल काढून घ्या. आणि जर तुमची व्हॅलिडिटी जर नॉन क्रिमिनलची जर असेल म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीसपर्यंत जर तुमची व्हॅलिडिटी असेल तर तुम्हाला काढण्याची आवश्यकता नाही. ज्या विद्यार्थ्याची व्हॅलिडिटी नॉन क्रिमिलेयरचे संपले अशा विद्यार्थ्यांनी नवीन हॉ नॉन क्रिमिलेयर काढून घ्यायचा आहे. सात ते आठ दिवसाचा कालावधी तुम्हाला लागतो, त्यामुळे याच्या तयारीला लागायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला डोमेसियल सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर गरजेचं आहे, हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. पहा, हे जर नसेल तर तुमचा या ठिकाणी पोस्ट जाऊ शकते. विद्यार्थिनी जर असतील तर म्हणजे मुली ज्यांचं काही लग्न झालं त्यांच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट असणं गरजेचं असणार, जर नाव चेंज असेल तर. ठीक आहे, नाव तुमचं चेक करण्यासाठी. ठीक आहे, अशा स्वरूपामध्ये एवढे डॉक्युमेंट्स महत्त्वाचे आहेत, हे डॉक्युमेंट तुमच्याकडे ठेवायचे आहेत. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवा. तुमच्या मनामध्ये काही शंका असतील किंवा या भरती संदर्भामध्ये जर तुम्हाला काही मला प्रश्न विचारायचे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नक्की मित्रांनो तुमच्या कमेंटचा विचार केला जाईल आणि त्यावर परत एक व्हिडिओ बनवलं जाईल आणि तुमच्या शंकाचं निरसन केलं जाईल. तर या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.